मोहताज नहीं औरत किसी गुलाब की, वो तो खुद बागबान है इस कायनात. नमस्कार, मी pooja तुमचं माझ्या युट्यूब चॅनलवर स्वागत करते. आज महिलांनी फायनान्शियल इंडिपेंडेंट असणं का गरजेचं आहे, त्या स्वतःच्या पायावर उभं असणं, त्यांनी पैसा कमवणं का गरजेचं आहे, ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि त्यासाठी तिनं काय करायला पाहिजे तेही आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र असणं, फायनान्शियल इंडिपेंडेंट असणं म्हणजे फक्त पैसा कमवणं नाही, तर स्वतःचा विकास करणं, स्वतःचा आत्मसन्मान वाढवणं, समाजामध्ये आपली एक ओळख निर्माण करणं, स्वतःची निर्णय क्षमता वाढवणं, त्यासाठी फायनान्शियल इंडिपेंडंट असणं खूप गरजेचं आहे. आता एक महिला आहे, ती मॅरिड असो वा अनमॅरिड असो, तिनं स्वतःच्या पायावर उभं असणं गरजेचं आहे, ती एक स्वावलंबी असणं गरजेचं आहे. त्यासाठी तिला काहीतरी अर्निंग जनरेट करणं गरजेचं आहे, त्यासाठी तिला जॉब करावा लागेल. आता जॉब म्हणल्यास आपल्या डोक्यात एकच विचार येतो की नाईन टू फाईव्ह जॉब. पण बऱ्याच घरामध्ये, बऱ्याच परिस्थितीमध्ये आपण बाहेर जाऊन जॉब नाही करू शकत. म्हणजे फॅमिलीची रिस्पॉन्सिबिलिटी असते, लहान मुलं असतात और त्या ठिकाणी जॉब्स अवेलेबल नसतात असे खेड्या खेड्या पाड्यामध्ये, त्यामुळं महिला बाहेर जाऊन जॉब नाही करू शकत. तर पण आजकाल बरेच बरेच जॉब्स हे आपण घरातून करू शकतो, वर्क फ्रॉम होम करू शकतो. तर इथं इतकंच इम्पॉर्टंट आहे की तुम्ही स्वतःच्या पायावर उभं असणं गरजेचं आहे, तुम्ही स्वावलंबी असणं गरजेचं आहे. का? तर त्याचे सात कारण मी आज तुम्हाला सांगते. नंबर एक आहे स्वतंत्रता आणि आत्मविकास. जर महिला फायनान्शियली इंडिपेंडेंट असेल, जर ती कमवत असेल तर ती स्वतःबद्दल बोलू शकते, स्वतःबद्दल स्टँड घेऊ शकते, ती बऱ्याच गोष्टीला नाही म्हणू शकते. जर तिच्यावर अन्याय होत असेल तर ती त्याविरुद्ध आवाज उठवू शकते. बऱ्याच घरामध्ये असं होतं की महिलांसोबत मिसबिहेव केला जातो, हजबंड हजबंडच्या बाहेर काही अफेअर असेल, ते ड्रिंक करत असतील तर शिव्या देणं, मारणं, असं बऱ्याच गोष्टी होत असतात. तर मग ते घराकडे लक्ष नाही देत, मुलांकडे लक्ष नाही देत, घरी पैसा नाही देत. अशा वेळी महिला जर कमवत नसेल तर ती हा अन्याय सहन करते, कॉम्प्रोमाइज करते. पण त्याच ठिकाणी जर ती कमवत असेल तर या अन्यायाविरुद्ध ती आवाज उठवू शकते, ती स्टँड घेऊ शकते, ती हा अन्याय सहन करत नाही. तिला माहित असतं की ती कमवत आहे, ती स्वतःचं आणि स्वतःच्या मुलाचं भविष्य घडवू शकते. तिला माहित असतं ती काय करणार पुढे, भविष्यामध्ये काय करणार हे तिला माहित असतं. असं नाही की हजबंड मिसबिहेव करत आहेत त्यामुळं मी माहेरी गेल्यावर माहेरच्यावर डिपेंड राहिले, माहेरच्यांवर ओझं राहिले, असं नाही. ती स्वतःचं भविष्य घडवू शकते जर ती फायनान्शियल इंडिपेंडेंट असेल. नंबर दोन आहे समाजामध्ये आणि कुटुंबामध्ये स्वतःची ओळख आणि सन्मान वाढवणे. आता बऱ्याच वेळा असं असतं की जर कोणी आपल्याला भेटलं तर ते आपल्याला विचारतात की सध्या तुम्ही काय करता, तर त्यांना इनडायरेक्टली आपल्याला हे विचारायचं असतं की तुम्हाला किती रिस्पेक्ट द्यायची, तुमची व्हॅल्यू काय आहे. जर तुम्ही कमवत असाल तर तुम त्यांची बोलण्याची टोनिंग, त्यांचा रिस्पेक्ट हा वेगळा असतो. जर तुम्ही कमवत नसाल तर तो वेगळा असतो. आणि घरामध्येही बऱ्याच वेळा असं असतं की काही मोठे निर्णय असतील, कुठे मोठी इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर ते महिलांना नाही विचारलं जात. जर त्या कमवत असतील, फायनान्शियली घरामध्ये कंट्रीब्युट करत असतील तर त्यांचे सल्ले घेतले जातील, त्यांच्या निर्णयाला व्हॅल्यू असते. जर नसतील तर त्या म्हणजे त्यांनाही व्हॅल्यू नसते आणि त्यांच्या निर्णयाला व्हॅल्यू नसते. बऱ्याच गोष्टी तर महिलांना सांगितलंही जात नाही. फक्त चूल आणि मूल इतकंच महिलाचं आयुष्य असतं जर त्या कमवत नसतील तर.
नंबर तीन आहे फायनान्शियल कॉन्ट्रीब्यूट करणं, घरामध्ये आर्थिकदृष्ट्या मदत करणं. आपल्याला तर माहित आहे महागाई किती वाढत आहे. जर आपण जर कमवत असू तर आपण आपल्या वडिलांना, हजबंडला, घरामध्ये जो कमवत आहे त्या त्याला आपण आर्थिकदृष्ट्या मदत करू शकतो, फायनान्शियल कंट्रीब्यूट करू शकतो, त्याचं प्रेशर आपण कमी करू शकतो. आजकाल शिक्षण पण खूप महाग झालं आहे. तर जर आपण कमवत असू, जर आपण मदत केलो, जर फायनान्शियली मदत केलो घरी, तर आपण मुलांना चांगलं शिक्षण देऊ शकतो, त्यांना काही क्लासेस लावू शकतो, त्यांचे स्किल्स वाढवू शकतो. जर घरामध्ये एकटाच जर कमवत असेल तर त्या त्याने फक्त आपल्या गरजा भागल्या जातात, आपली हौस नाही होणार. जर आपल्याला लक्झरियस लाईफ जगायची असेल, जर आपले लाईफस्टाईल जर आपल्याला इम्प्रूव्ह करायची असेल तर आपल्याला कमवणं गरजेचंच आहे. नंबर चार आहे जीवनातील छोट्या छोट्या आनंदासाठी. बऱ्याच वेळा असं होतं की आपल्याला लहान लहान गोष्टीसाठीही हात पसरावा लागतो. छोट्या छोट्या आनंदासाठी आपल्याला दुसऱ्यावर डिपेंड राहावं लागतं. छोटा आनंदही बराच काही असतो. समजा आपण कुठं बाहेर गेलो आहोत, बाहेर गेल्यावर मुलांनी कशासाठी तरी हट्ट केला, खेळणीसाठी और आईस्क्रीम खाण्यासाठी और काय बऱ्याच गोष्टीसाठी, तर आपण त्यावेळेस काय करतो, हजबंडकडे पाहतो. जर हजबंडनी तेव्हा नाही म्हणलं तर आपल्याला कसं वाटतं? समजा आपल्या पॅरेंट्सची तब्येत ठीक नाही, त्यांना आर्थिकदृष्ट्या आपल्याला मदत करायची असेल, काही प्रॉब्लेम्स असतील आपल्या माहेरी, तर तेव्हा आपण काय करतो, हजबंडकडेच पाहतो. जर हजबंडनी तेव्हा नाही म्हणलं तर आपल्याला कसं वाटतं? असं नाही की हजबंड प्रत्येक वेळा आपल्याला नाहीच म्हणते, पण आपण त्यांच्यावर डिपेंड तर असतो ना, त्यांच्या निर्णयावर आपला आपला निर्णय असतो. जर त्याच ठिकाणी जर आपण कमवत असू, जर आपण फायनान्शियल इंडिपेंडेंट असू, तर आपले निर्णय आपण स्वतः घेऊ शकतो. हे जीवनातील छोटे छोटे आनंद आपण कमवू शकतो. नंबर पाच आहे स्वतःची इच्छा, स्वतःचे गोल पूर्ण करण्यासाठी. बऱ्याच वेळा असं असतं की फायनान्शियल प्रॉब्लेममुळे आपण आपले स्वप्न, आपले काही गोल्स असतील त्याबद्दल आपण कॉम्प्रोमाइज करतो फायनान्शियल प्रॉब्लेममुळे. जर आपण कमवत असू तर आपली काही इच्छा असतील, आपले काही स्वप्न असतील, तर आपल्याला जर काही नवीन शिकायचं असेल तर आपण ते आपण पूर्ण करू शकतो. जर मुलगी अनमॅरिड असेल तर आणि ती जर कमवत असेल आणि तिला जर पुढे शिकायचं असेल तर फॅमिली प्रेशर नाही करू शकत की तिला लग्नासाठी प्रेशर नाही करू शकत. ती म्हणू शकते की मी आता तयार नाहीये, मला आता पुढे शिकायचं आहे, आणि ती स्वतःच्या इच्छेने, स्वतःच्या मर्जीने ती स्वतःचा लाईफ पार्टनर चूज करू शकते. त्यामुळे फायनान्शियली इंडिपेंडंट असणं खूप गरजेचं आहे, स्वतःच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी, स्वतःचे गोल्स पूर्ण करण्यासाठी. तुम्हाला काय वाटतं, महिलांनी खरंच फायनान्शियली इंडिपेंडंट असणं, ती आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र असणं, तिला पैसा कमवणं गरजेचं आहे का? हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.